नमस्कार, चला तर आज आपल्याला समोसे बनवायचे. इथे मी 4 बटाटे घेतले, ते मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे, ओवा जरा हातावर चोळून टाकलेलं आहे आणि तेल टाकायचं आहे आपल्याला आणि पीठ मळून घ्यायचे आणि 10 मिनटासाठी पीठ ठेवून द्यायचे. तेल टाकल्यामुळे आपण पहिले मिक्स एकत्र छान करून घेऊयात आणि नंतर पाण्याचा वापर करणार आहे पीठ मळण्यासाठी. हे आपलं पीठ मळून तयार आहे. तेल लावून थोडंसं ठेवून देऊयात साईडला एका डब्यामध्ये घालून झाकून ठेवून द्यायचे, म्हणजे कडक होत नाही. आणि तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊया. तिथे स्टफिंगसाठी मी इथे जिरं, मोहरी, मिरची पावडर, धना पावडर, हळद, मीठ, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एका कढईमध्ये मी तेल टाकून घेतले, गॅस पण ऑन केला आहे. बटाटा मॅश करून घेऊयात. तुम्ही वाटाणा असेल तर वाटाणाही टाकू शकता, माझ्याकडे इथे नव्हता म्हणून मी फक्त बटाटा टाकत आहे. तर जिरं मोहरी टाकून घेऊयात. नंतर आपल्याला टाकायची कस्तुरी मेथी, हळद, मिरची पावडर आणि आता आपण बटाटे टाकून घेऊयात. टाकूयात मीठ चवीनुसार, थोडंसं तेल टाकूयात. मी धना पावडर टाकली, वरतून टाकली धना पावडर. आता कोथिंबीर टाकूयात आणि एकत्र आपली भाजी करून घेऊयात. हे पहा, आपली ह्याची भाजी, समोस्याची भाजी बनवून तयार आहे. तर आपण छोटे छोट्या साईजचा गोळा करून घेऊयात आणि मैद्याची पोळी लाटून घेऊयात. आता मध्ये कापायचे, एका पोळीमध्ये 2 समोसे होतात. साईडने आपल्याला तेल लावायचे आहे, कोन करायचा आहे आणि त्या कोनामध्ये आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे. आणि साईडने परत पाणी लावून चिटकवून ठेवायचे. अशा पद्धतीने आपल्याला आपले समोसे सर्व करून घ्यायचे. ते बाहेर एक समोसा 20 ते 18 रुपयाला असतो. तसेच घरच्या घरी उलट स्वच्छ तेलामध्ये, बाहेरचं तेलही चांगलं नसतं, तर घरीच बनवा आणि मंद आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे. हे आपले समोसे बनवून तयार आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.